प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये अर्जुन नागराजवर पाळत ठेवत असतो, त्यामुळे तो त्याच्या मागावर गेलेला असतो. नंतर नागराज एका हॉटेलमध्ये जातो, त्याला महिपतसाठी पार्सल आणायचं असतं आणि तो पार्सल घेऊन बाहेर येतो आणि एका गाडीमध्ये बसतो. तर अर्जुन त्याच्या मागे जायला निघतो. नंतर अर्जुन इकडे जात असताना लगेच त्याला साक्षी आणि सचिन सोबत बसलेले दिसतात आणि त्याला सचिनचा चेहरा पूर्णपणे दिसलेला असतो, पण साक्षी त्याला ओळखायला येत नाही. त्यामुळे तो खूप लक्ष देऊन बघत असतो आणि तो म्हणतो, हा तर सचिनच आहे. सचिन तर चेन्नईला जाणार होता, तर हा पनवेलमध्ये काय करतोय आणि ही मुलगी कोण आहे? हा तर अस्मिताताईला चीट करतोय आणि तिच्यापासून बऱ्याच काही गोष्टी लपवून ठेवल्या आहे. मी तुला सोडणार नाही सचिन, ही मुलगी कोण आहे हे मला फक्त एकदा माहीत होऊ दे. आणि तो खूप लक्ष देऊन बघत असतो आणि त्याला एकदम आश्चर्याचा धक्का बसलेला असतो की सचिन तर असा नव्हता, हा असा कधीपासून वागतोय याचा तो विचार करत असतो. नंतर इकडे यांचा रोमॅन्स सुरू असतो. हातात हात पकडणे, तो तिच्या गालाची किस घेतोय, तिच्या खांद्यावर हात ठेवतोय. यामुळे तर अर्जुनचे अगदी चक्कर यायला होते आणि तो तिथेच थांबलेला असतो. इकडे साक्षी खूप आनंदित झालेली असते, कारण तिला जे अपेक्षित होतं तसं सचिन आता वागतोय, त्यामुळे ती खूपच खुश असते. आणि नंतर तिला बाहेर जायचं असतं. ती म्हणते, सचिन मी लगेच आले हा, मला थोडंसं काम आहे. आणि इकडे ती एका रूममध्ये जाते. नंतर अर्जुन परत बघतो तर इकडे एकटा सचिन बसलेला असतो आणि तो विचार करत असतो, ती मुलगी कुठे गेली आहे आणि ती परत केव्हा येईल. नंतर इकडे सायली त्याला सतत कॉल करत असते आणि तो कॉल घेण्यासाठी एका झाडामागे जातो आणि तिच्याशी बोलतो. पण इकडे सायलीला कळत असतं काहीतरी घडलं आहे आणि म्हणूनच अर्जुन व्यवस्थित बोलले नाहीत. नंतर नागराज महिपतला खाली पाडून हसत असतो आणि ड्रिंक पित असतो. महिपत म्हणतो, नागराज. तो म्हणतो, अरे वा नागराज शेटून तुम्ही डायरेक्ट नागराजवर आलात. तो म्हणतो, अरे तू तर तुझी सगळी विकली आहे, तर मी तरी कशाला तुझी इज्जत करू. नंतर नागराज म्हणतो, अरे तुला तर ते करावंच लागेल. महिपत म्हणतो, अरे नागराज, मी तर तुझे खूप हाल करणार आहे, तुझ्या एक एक गोष्टीचा हिशोब मला चुकता करायचा आहे, त्यामुळे तू ना माझं काहीच वाकडं करू शकत नाही. आणि नागराज तरी पण हसतच असतो. इकडे प्रियाची खूप चिडचिड होत असते, कारण तिचा नागराज फोन वगैरे उचलत नसतो. तिकडे काय चाललंय हिला काहीच माहीत नसतं, त्यामुळे ती सतत फोन ट्राय करत असते, पण तिचा फोन तरी पण घेतच नाही आणि नागराज तिला काही सांगत पण नसतो.
नंतर सायली इकडे खूप विचारात पडलेली असते की अर्जुनला नेमकं काय झालं असेल. तो तर नागराजच्या मागावर गेला होता आणि तो कॉलवर व्यवस्थित बोलला पण नाही. तिकडे नेमकं काय सुरू असेल? सायली खूप विचार करत असते. नंतर अर्जुन बघतो तर इकडे ती मुलगी नसते, ती कुठेतरी गेलेली असते आणि त्याला असं वाटतं ती मुलगी आता केव्हा येईल, नक्की ती मुलगी कोण होती हे एकदा माहीत झालं तर सचिनचं काय चाललंय हे नेमकं पूर्ण कळेल आपल्याला. इकडून साक्षी बघत असते तर तिला अर्जुन दिसतो. ती म्हणते आता इथून सटकायला हवं, कारण अर्जुन समोर आले तर हा मला परत सोडणार नाही. आणि ती तिकडनंच मागच्या दाराने बाहेर निघत असते.